गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोरोची येथील अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासमोर असणाऱ्या चायनीज सेंटरवर पैशाच्या देवाणघेवाणीवरून शहापूरमधल्या काही युवकांनी चायनीज सेंटरच्या मालकाला मारहाण केली. या मारहाणीदरम्यान कोरोची गावचे पोलीस पाटील वाद मिटवण्यासाठी गेले असता त्यांच्यावरच धावून जाण्याचा प्रकारही घडला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, पूर्वी या युवकांबरोबर चायनीज खाल्ल्यावर पैसे देण्यावरून वाद झाला होता. याचा राग त्या युवकांनी शुक्रवारी रात्री आठच्या सुमाराला चायनीज गाड्यावर येऊन चायनीज मालकाला काठीनं मारहाण केली आणि गाड्यावरचा सर्व साहित्याची मोडतोड केली. चायनीज मालकाला मारत असताना कोरोची गावचे पोलीस पाटील सावकार हेगडे यांनी अडवण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांनाही दमदाटी करत अंगावर जाण्याचा प्रकार घडला. यामधल्या दहा ते पंधरा युवकांना शहापूर पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं.